पावसात एवढ्या लवकर यायचं असतं, त्यासाठी लवकर निघायचं असतं. ते मॅडमला म्हणायचं लवकर सोडा, मी जवळ नाही राहत.
काय शाळा आहे होय लवकर सोड म्हणायला?
शाळा तर शाळा तरी पाचला सुटते, मग सांगायचं माया माग माया माग कुत्रे आहे, नवरा आहे म्हणून.
आवरलं तर पाहिजे ना. नवऱ्याचे फक्त नवरा कसा खाऊ शकतो, लेकरं तर नाही पाहिजे.
कसा बी खाऊ शकतो, कसा बी काय काय
म्हणजे तुम्ही कुठं पण खाऊ शकता, लेकराचं थोडं वेगळं पडतं ना.
डायरेक्ट मला घरच्यांनी ऑप्शन दिलता तू घरीच ये. म्हणलं नको.
म्हणले होते का
हा पण म्हणलं नको कशाला, पावसा पाण्याचे दिवस आहेत, ती कुठं जाईन परत. तुला लगेच ऑप्शन शॉपला सापडला असता.
पण मी होय पण मी होय मला वैष्णव म्हणत होते मॅडम जाऊ नका.
हा हा मग थांबायचं ना तिच्यापाशी, गेलो असतो मी. सकाळी यायचं. आता या शनी चौकात काय भेटायचंय?
थंडी वाजती.
पाऊस पडतोय की थंडी नाही वाजत नसती, डोक्यावर काय आहे का माझ्या एखादं?
माझ्या काय
हा असला पाऊस काय घ्यायचं की इथं?
काय घेत काश्मीर बेटा.
काश्मीरी मीठ येडी कर तू थोडं खायच्या आधी. काश्मीरी मीठ काय मला काय येड लागलंय काय?
मग तुम्ही टपरीला पाहून विचारलं काय घ्यायचं ते काय सांगू?
अरे म्हणजे किराणा दुकान तिथं स्वीट होम आहे, दूध घ्यायचंय तिथं भेटतं काहीतरी भेटायचं ती.
मला येऊस तर फळवाले गायब झाले.
फळावाले मी आलतो तर नारळ सांगते मला, हो हो किराणा दुकान इथं आहे.
आवाज
आता काय भेटलं इथं बघ,
बंद झाले. आपण काय करू,
दोन तास तीन तास झालं. काय काय करायचं? बोल बोल बोल, काय करायचं?
आपण आहे ना ती गोठ आहे ना, गोठ्यावर जाऊ.
हम्म. हम्म.
तिथून दूध घेऊ.
लगेच गोठा साडेनऊ साडे आठ ला बोलले त्यांनी, दहा वाजले गोठा चालू राहिलाय कोणता दुधाचा. हे बघितलं का पाऊस बघा या श्रीगोंद्यातला. आणि ही तुला चलत लावाय यायला पाहिजे होती तू तिथपर्यंत चलत यायला पाहिजे होतो रूम पर्यंत.
काय का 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 मी काय येऊ?
मग का म्हणजे
तुम्ही किती वेळ वाट पाहिली? त्या दिवशी पुई मी उतरले ना ना माझ्या आधी अर्धा तास येऊन थांबले होते.
तीन तास. आणि मग काय झालं?
मग तेवढी काळजी लागते माणसं.
अरे आम्हाला कोणी येऊ नाही येऊ, आम्ही डायरेक्ट चलत सुटायचो असे.
तुम्ही तुम्ही इथं आम्ही आम्ही
हा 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 आम्ही आम्ही इथं भे वाटतंय मला.
कशाचं माझं
नाही नाही तुझं तुला भेटेन लोक, तुला कायच भे वाटतंय?
मग
मला लोक म्हणतात जपत नाहीत काजलला तुम्ही, पण मला माहिती काजल काय आहे.
अहो मी एक कमेंट वाचली, एक जणाचं म्हणणं असं आहे, आजकालच्या सुना सासरवाडीत अशा म्हणजे असे हे जातच नाहीत अशा नाही का, बिनधास्त राहत्यात अशा.
हा हा मग
त्याला सासरवाडी पण तशी भेटली पाहिजे, सासरची माणसं पण तशी पाहिजे आमच्यासारखी, नाहीतर उगं काही पण साडीच घाला, टिकलीच लावा,
आता ही चिखलात मोबाईल कसा धरायचा?
काय आहे की नाही? बरोबर आहे.
बाकीच्यांपेक्षा ना आहे का पाणी
किती पाणी, किती पाऊस, किती चिखल.
पडायचं नाही, दुसरं काय नाही. हो डॉन कसं बघतोय माझ्या बघ ना.
एखादं म्हणते मला इथं सोडा, इथं उतरा.
कुठं? इथं सोडा ना मला आता.
आता काय पाऊस येऊ म्हणते काय? हा,
हम्म.
हे पाऊस मला आंघोळ करायची सुद्धा गरज नाही आता.
नाही नाही, करावंच लागेल.
नाही करायचीच नाही आता. जा जा. ओके, बिल्डिंग आमची बघा.
चावी.